मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते इंजिनीयर सुनील पोरे यांच्या हस्ते दत्त जयंती निमित्त श्री दत्त प्रतिमा पूजन नुकतेच करण्यात आलंय. म्हसवड येथील मल्हारनगर येथील सार्वजनिक दत्तमित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दत्त जयंती उत्सव समारंभ, प्रतिमा पूजन आणि दत्त जयंती सोहळा नुकताच संपन्न झालाय. श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्याचे दत्तमूर्ती पूजन आणि प्रतिमा पूजन इंजिनीयर सुनील पोरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळेस मल्हारनगर, लोखंडे वस्ती या परिसरातील अबाल वृद्ध महिला आणि श्री दत्तभक्त मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. म्हसवड आणि परिसरामध्ये श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला होता. या उत्सवाच्या निमित्त म्हसवड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर, श्री दत्त मंदिर आणि भगवान गल्ली येथील श्री दत्त सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळेस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सव सोहळ्यानिमित्त दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मल्हारनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि दत्तभक्त लखन लोखंडे यांच्या मित्र परिवारातर्फे दत्त जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त श्री दत्तभक्त ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे, किरण लोखंडे, अभिजित अवघडे, बापू लोखंडे, महादेव लोखंडे, राजू लोखंडे, गणेश लोखंडे यांच्यासह अनेक दत्तभक्त उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.